नाही रविवारी उपाय करायचा, शनिवारी त्याला हे करायचं.
रामकृष्ण हरी बा आपल्या इथं आता तिळाचे झाडं घोसले तर आणि तिळाच्या झाडाचा काय असा उपयोग होतो आपल्याला, ते बघा असं झाड घोसलं आहे. त्या तिळाच्या झाडाचे फुलं एक असे सुंदर प्रकारचे आहेत. तर तिळाच्या झाडाचं काय करायचं, हे जे तीळ पांढरे तुम्हाला खायला शक्तिवर्धकीसाठी कॅल्शियम जास्त ह्याच्यात. आणि तिळाचं जर का तुम्ही नुसता रोज चावून चावून जर एक चमचा तीळ भाजून जर खाताय तर एकदम शक्तिवर्धकीसाठी तुमचे हाडाहाडातलं दुखणं, जॉईंट पेन असं, कंबरदुखी, मांड्यादुखी, पिंढऱ्यादुखी, हे 40 दिवसामध्ये नुसतं तुमचं तीळ एक वनस्पती तुमचं कमी करणार आहे. किती जरी दुखणं असलं हाडाचं तर तीळ, गूळ आणि शेंगदाणे जर खाल्ले तर तुमचं सगळं दुखणं घालवून पहिल्यासारखं एकदम तुम्हाला जिवंत करायचं हे काम तीळ करतं. तर तिळाचं दुसरं एक महत्त्वाचं काम असं आहे, आता हे जे फुलं आहेत हे फुलं तोडून घ्यायचे. फुलं तोडून घेऊन ह्याच्या मध्ये एक असं पाणी निघतं. मागून फुल तुम्ही तोडलं, मागून एक ठिपका पाणी निघतं. ती ठिपका तुम्ही जर तुमच्या डोळ्यात टाकला तर तुमचे डोळे निरोगी होतात आणि डोळे एकदम सुदृढ होऊन एकदम कुठली जरी डोळ्याची तक्रार असली तरी डोळे तुमचे एकदम स्वच्छ आणि निर्मळ दिसू लागते ह्याच्या एक ठिपक्यामुळे. आणि जर तुम्हाला डोळ्याचं दुसरं जर औषध करायचं असलं, ह्या तिळाचे फुलं घ्यायचे, पहिल्यांदा एक पट्टी बांधायची डोळ्यावर, ह्या फुलाची लुगदी करून लुगदी करायची आणि ती लुगदी व्यवस्थित डोळ्यावर ठेवायची आणि वरून एक दुसरी पट्टी बांधायची. असं का जर काही दिवस करताय तर तुमच्या डोळ्याचे आजार, डोळ्याचे काही जाळे आलेले, डोळे लाल झालेले, डोळ्याचे काही जे विकार आहेत ते सगळे प्रकारचे तुमचे जायला मदत होते. एवढे हे तिळाचे बघा मूल्यवान वनस्पती आहे. तिळाचे फुलं असतात ह्याला. फुलाच्या टायमाला जर तुम्ही फुलाचं केलं तर डोळे एकदम तुमचे स्वच्छ होते. एवढे हे जाणकार तिळाचे माहिती आहे. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.